राज्यातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी राज्यातील महायुती सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले असून यापुढे शेतीच्या कामासाठी शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध होणार आहे. नुकत्याच एका कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केली आहे. विजेच्या समस्येमुळे शेतकरी गेल्या कितीतरी वर्षांपासून त्रस्त झाले होते. शेतीला रात्री वीज पुरवठा होत असल्याने बागायतदार शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत होता. यापुढे शेतकऱ्यांच्या विकासासाठी राज्य शासन पुढाकार घेत असून शेती व शेतकऱ्यांसाठी विविध उपाययोजना प्रामुख्याने राबविल्या जात आहेत. विजेची समस्या सोडविण्यासाठी राज्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यात येत असून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी राज्य शासन महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आहे. राज्यातील महायुती शासन सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना केले. शेतकरी हिताच्या या निर्णयामुळे राज्यातील बळीराजा सुखावला असून राज्य शासनाच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.